कधीकधी आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात असतो, पण समोरच्या व्यक्तीलाही त्याच भावना आहेत का, त्याचेही आपल्यावर प्रेम आहे का, याबद्दल आपण शुअर नसतो, याबद्दल आपल्याला खात्री नसते. आजकाल आपण आजूबाजूला बघत आहोत की याच प्रेमाच्या नात्यामध्ये बरेच लोक एकामेकांना फसवतात. कधीकधी तर छोट्या छोट्या कारणांमुळे नातेही संपते. खूप गोष्टी चालू असतात. यामुळे माइंड एकदम नेगेटिव्ह गोष्टीने भरून गेलेले असते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, बघूयात खऱ्या प्रेमाची काय लक्षणं असतात. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगत आहे, ही लक्षणे तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्या व्यक्तीमध्ये आहेत का नाही हे तर तुम्ही बघालच, पण हीच लक्षणे तुमच्यामध्ये पण आहेत का नाही हे सुद्धा नक्की बघा. तुम्हीही एखाद्यावर खरं प्रेम करत असाल तर ही लक्षणे तुमच्यामध्ये असलीच पाहिजेत. नमस्कार, माझं नाव पूनम, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर यामधला पहिला पॉईंट आहे रिस्पेक्ट, म्हणजेच आदर. बघा, जो व्यक्ती तुमच्यावर प्रेम करतो ना तो नक्कीच तुमचा आदर करेल, तुमच्या विचारांचा, तुमच्या मतांचा आदर करेल. तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, कोणत्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही, किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतात, कोणत्या गोष्टी आवडत नाहीत, हे तो व्यक्ती जाणून घेण्याचा प्रयत्न करेल आणि त्याचप्रमाणे त्याची वागणूकही असेल. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे सपोर्ट, म्हणजेच आधार देणे. बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये असता, एखाद्या नात्यामध्ये असता, तेव्हा तो व्यक्ती तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी सपोर्ट करत असतो, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला आधार देत असतो, मोटिवेट करत असतो, प्रोत्साहन देत असतो. याचा अर्थ तो व्यक्ती तुमच्यावर खरे प्रेम करत आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे सोबत वेळ घालवणे. जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल ना, तर त्या व्यक्तीला तुमच्यासोबत वेळ घालवायला आवडेल. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गप्पा गोष्टी करायला आवडेल. मग तुमच्यासोबत बोलणे हा त्यांचा एक सुखद अनुभव असेल आणि एखादा निर्णय घेताना ते नक्कीच तुमचं मत विचारात घेतील. यामधला चौथा पॉईंट आहे काळजी घेणे. जर एखादा व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत असेल तर तो तुमची काळजीही घेणार. तुमच्या कळत न कळत छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुमची काळजी घेत राहणार. दिवसभरात काळजीपोटी मेसेज, कॉल्स चालू असणार. कुठे आहात, जेवलात का, असे. कधी कधी काही प्रसंगामुळे माणूस थोडा बदलतो, तो दाखवून देत नाही, पण काळजी घेत असतो. यामधला पाचवा पॉईंट आहे गोष्टी शेअर करणे. बघा, जेव्हा एखादा व्यक्ती प्रेमात असतो ना, तेव्हा तो त्याच्याबाबतच्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा शेअर करत असतो. मग त्याच्या त्या पर्सनल लाईफमधल्या असू द्या किंवा प्रोफेशनल लाईफमधल्या असू द्या.
तो व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवून त्याचे सिक्रेट्स पण तुम्हाला सांगेल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमच्यासोबत खरे बोलेल. बघा, जेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या रिलेशनशिपमध्ये येतो त्याच वेळेस प्रेमासोबत एक भीती पण येते की काहीही कारणामुळे आपला प्रेमाचा माणूस आपल्यापासून दूर तर होणार नाही ना, म्हणून खोटे बोलायचे धाडस तो करणार नाही. घाबरत घाबरत का होईना पण खरे बोलेल. यामुळे गोष्टी शेअर करणे आणि खरे बोलणे हे सुद्धा एका खऱ्या प्रेमाचे लक्षण आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे पेशन्स, संयम असणे. बघा, संयम प्रत्येक व्यक्तीमध्ये असतोच असं नाही, पण जर एखाद्या व्यक्तीचे तुमच्यावर प्रेम आहे तर तो संयमी राहून तुमची वाट नक्की बघेल. वाट बघणे म्हणजे तुमच्या होकाराची वाट बघणे असू द्या किंवा तुमच्यासोबत बोलण्याची किंवा तुम्हाला भेटण्याची वाट बघणे असू द्यात. त्यामुळे जो खरं प्रेम करतो त्यामध्ये संयम असणारच. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक स्वतःचा अनुभव सांगेन की खरं प्रेम हे वाढतच जाते, चांगल्या काळात वाईट काळात ते वाढतच राहते. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि आयुष्य मस्त जगा. Thank you.